तर जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळीच आपण व्हिडिओ चालू केला, तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो आपलं शेत. तर चला मग. गेल्या वर्षी आपण याच बाऱ्यात आलू बी काढला होता, पुरा चाळीस कट्टा काढला होता आलू आलू आपण. आणि यावर्षी आता परत आपण झेंडू लावला आणि झेंडू लावल्याच्या नंतर परत बघू आलू बी लावून टाकू, कारण की भरपूर त्याला पण उत्पन्न आहे. आणि हे सीताफळाचे झाडं पण लावले तर आपण काय घरी खाण्यासाठी, याला काय तेवढी सीताफळं येईन तर पण खाया खायापुरते येतात आपल्याला घरी. आणि हे आपला झेंडू, आता आपला झेंडू आपल्या टोंगळ्याला लागायला आहे बरं का, टोंगळ्याच्या बरोबरील झालाय. तर आणखीन ह्यो कमरं एवढा होतंय, त्याच्यानंतर याला कळ्या लागणार, कळ्या लागल्याच्या नंतर मग फुल उगवणार आणि त्याच्यानंतर मग विकायचा. आणि आपल्याला झेंडू जास्त हिंडतच राहायला लागतंय, कारण की याच्यात जर कुत्रे जर आले तर झेंडू याच्या झेंडूवर पाय देतात, पाय दिले की झेंडूचं झाड मोडतंय आणि झाड मोडलं ते झालं मिटलं ते उपटूनच फेकून द्यायला लागते, कारण की डबल काय ते जास्त वाढत नाही. आज सकाळपासून पाऊसच चालू आहे सारखा, आता कधी उघडतं आणि कधी नाही काय माहीत नाही. आणि पाऊस उघडल्याच्या नंतर आपल्याला याच्यात वखर पण मारणं आहे बरं का, पण वळाने हो देणं भाग आहे आता त्याला. आणि हे आपलं सोयाबीन आणि तूर, आणि तूर एकदा रानडुकराने खाल्ली होती, आपण परत पेरली आता, आता आता नंबर एक आहे. आणि आता मी चाललो आपल्या ढोराला खाया आणण्यासाठी इळान दोरी घेऊन. आणि भारा आपल्याला लय लांबून आणायला लागते खाया बरं का, कारण की काय जवळ नाही. सोयाबीन हे वाटणं मरणाचं वाढलेलं आहे, तरी पण आपल्याला रोज आणायला लागते ढोरास. तर आता हे गवत हे आपल्याला याच्यातलाच आपल्याला आता एक भारा कापायचा आणि आपल्या कोठ्यावर घेऊन जायचा आपल्या गायासाठी बरं का. पावसाळ्याचे दिवस येतो तरी पण आपल्या अंगातून घाम निघते बाबा, असा भारा न्यायचा म्हणजे.